आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे विरोधी पक्ष नेत्यासंदर्भात अद्यापही निर्णय झालेला नाहीये. त्यामुळे आज अर्थसंकल्पीय अधिवेशनासंदर्भात आता काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज पारित विधेयकांची माहिती देखील दिली जाणार आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पाकडे आजच्या शेवटच्या दिवसाकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनात नेमक्या कोणत्या घोषणा झाल्या नाहीयेत पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर लाडक्या बहिणींना 2100 रुपयांची घोषणा या अर्थसंकल्पात झालेली नाहीये. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचीही घोषणा या अर्थसंकल्पात झाली नाहीये. प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना 11 महिन्यांच्या पुढे भत्ता मिळणार नसल्याचा निर्णय झालेला नाहीये. निवडणुकीआधी केलेल्या घोषणांसाठी वेगळ्या निधीची तरतूद करण्यात आलेली नाहीये.